आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
हा हा दादा.
तर भविष्यात मतदान कुणाला करायचं? आता आगामी लोकसभा निवडणुका येणार आहेत, तर मतदान कुणाला करायचं? भाजपला करायचं का नाही करायचं?
राजकीय मार्ग पहिल्यापासून तो शब्द होता.
थोडं येण्याचं खाली घ्या थोडं. थोडं चालेल. हा.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन चार चुका अशा केल्या की लोकांवरती गुन्हे दाखल करायला लावले. माझ्यासारख्या सर्वसामान्य लेकरांवर SIT सारख्या नियुक्ती करा. तुम्ही ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांचा करायला पाहिजे. मी ते नाकारत नाही. आता तर दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे.
पुढारी खाली घ्या जरा.
चौकशी केलीच पाहिजे आता. परंतु तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करत नाही. 6 महिने हैदराबादचं गॅजेट घेतलं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेतलं, तुम्ही सातारा संस्थांचं गॅजेट घेतलं. 1881 जनगणना घ्यायला तुम्ही तयार नाही. जे अर्थ सगळे काढून बसलात, शब्दही तुम्ही दिले. 6 महिन्यापासून तुमच्या शब्दावरती आंदोलन सुरू आहे. तुम्ही शिंदे समितीने 1 वर्षाची मुदतवाढ मागितली, तीही दिली नाही. तुम्ही ज्या 57 लाख नोंदी निघाल्या त्यांच्या परिवारांना प्रमाणपत्र वाटप करायचे सुद्धा बंद केले. तुम्ही जे कलेक्टर ऑफिसला कक्ष स्थापन केली होती तेही पूर्ण बंद केले प्रमाणपत्र देण्यासाठी. तुम्ही तालुका स्तरावर समित्या स्थापन केल्या होत्या तहसीलदारांच्या आणि PSIच्या अध्यक्षतेखाली, त्याही बंद केल्या. आणि आता दुसरे डावं टाकायला चालू केले की तुम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. जे रास्ता रोको केले गुन्हे दाखल, साखळी उपोषण केले गुन्हे दाखल, काहीच नाही करून ही दडपशाही नाही सहन करू शकत आम्ही.
पुढारी.
यामुळं चूक सुरुवात फडणवीस साहेबांनी केली नसता 6 महिन्यात फडणवीस साहेबांवरती एक शब्द बोललेला मी दाखवा, एक शब्द. त्यांनी ज्यावेळेस षडयंत्र रचलं मला गुंतवण्याचं, मी त्यांच्यामधला आणि समाजामधला काटा आहे नसता याला 10% आरक्षण स्वीकारायला लावा आणि ह्यो जर 10% स्वीकारत नसला तर याची चौकशी करा, खोटानाटा अहवाल बनवा, पोलीस मी बघून घेतो, याला मध्ये टाका आणि मग मात्र मी मागायला.
लोकसभा निवडणूक
सर, लोकसभा चुनाव को लेकर
ही मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत या राज्यात, त्यांना निवडणूक घेता येणार घेणारच नाहीत.
दादा, मराठा आरक्षण
मराठा आरक्षणाचा
एक मिनिट होऊ दे कंप्लीट, संपू दे मराठी घेऊ तर थांबते दादा.
इलेक्शनच्या अगोदर होईल का ते सगळ्या सोयऱ्यांचा निर्णय?
दादा, ते घेणार, ते निवडणूकच घेणार नाहीत. राज्यात ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा, तेच निवडणूक घेणार नाही. नसता पुढचं त्यावेळेस सांगा.
सर,
मुख्यमंत्री म्हणाले होते की करेक्ट कार्यक्रम करू. आता तुम्ही म्हणतायत की मराठा समाज कसा करेक्ट कार्यक्रम करतो आम्ही ते दाखवून देऊ. म्हणजे आता एकनाथ शिंदेना देखील तुम्ही आता डोक्यावर घेतलं?
नाही, डोक्यावर फाक्यावर नाही, मी डोक्यावर नाही, पायाखाली नाही, काहीच नाही. माझा राजकीय अजेंडाच नाही. 6 महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला तर याचं उत्तर केला आहे. आंदोलन आम्ही चालवतो. तुम्ही सांगताल ते 6 महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केलेत, उलट तुमचे लाड केलेत, कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलो देऊ शकते आरक्षण तर शिंदे साहेबच. आणि तुम्ही मला म्हणजे गुतवायला निघाले मला फडणवीस साहेब, मी बोललोय फडणवीस साहेबाला, शिंदे साहेब काय म्हणतात लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो, म्हणजे तुमच्यावर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा, 6 महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा तोडली, तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो. मग
एकनाथ शिंदेने दगा फटका केला वाटतंय. एकनाथ शिंदेने दगा फटका केला.
एक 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 जण घ्या, एक एक जण.
आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही दगा फटका नाही केला काय केलाय? मग आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू शकतो.
3400 3400 उमेदवार अर्ज भरतायत आणि महाराष्ट्र सगळीकडेच होणार आहे आता लोकसभेच्या दृष्टीने.
ही आकडा 26,000च्या पुढे तुम्हाला 9 तारखेपर्यंत
अरे यार रुको यार,
प्रत्येक मतदारसंघात
सध्या तुम्ही काय आव्हान करताय की
कितने पीछे लो यार, सब पुढारी के साथ रहो,
पण ह्यो निर्णय समाजाचा आहे, माझा नाही.
परभणी, सातारा असेल, दादा दादा महत्वाचा प्रश्न आहे.
सुन रहा नहीं हूँ
पुढे थोडं खाली घेऊ का?
सातारा, परभणी, नांदेड असेल किंवा इतर बाकीच्या जिल्ह्यामध्ये असेल, त्या ठिकाणी लोकसभेसाठी अर्ज भरले जाते. प्रत्येक गावामधनं 2-3 2-3 अर्ज भरणार, 5 अर्ज भरणार असं सुरू आहे. नेमकं तुम्ही इथं काय सांगाल, सध्याला काय आव्हान करणार संपूर्ण समाजाला?
काय काहीच नाही करणार. समाजाचा निर्णय समाज मालक माझा मालक आहे, मी समाजाचा मालक नाही.
घरावरती पोस्टर लावा सांगितलं तुम्ही,
गावागावात निवडणूक,
सर.
घरावरती
हो सांगणार, आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला?
दादा
काय असणार पोस्टर कशा?
पोस्टर लावणार मराठा समाज प्रत्येक घरावरती की मी मतदार वरील येणार, एक मराठा कोटी मराठा किंवा एक मराठा लाख मराठा येणार, त्याच्या खाली मोठ्या अक्षरात लिहिणार आणि दरवाजाला कवाड्याला चिपकून टाकणार ती पॉम्पलेट.
बूम थोडं खाली घ्या.
पुढार यांनी माझ्या दारात उभा राहायचं नाही, यायचं सुद्धा नाही.
सर सर सर
मी मोटरसायकलला सुद्धा लावणार, गाड्या सुद्धा लावणार.
सर, जिस तरह आपने अभी पोस्टर की बात किया है, जिस तरह दादा
सांगितलं की एसआयटी चौकशीमध्ये त्यांचे मंत्री सापडतील म्हणून सांगितलं ना दादा तुम्ही.
येणार, आम्हाला अधिकार आहे, लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार.
वसीम भाई बूम थोडा खाली घ्या.
असं काही आहे का पांढरे कपडे घातले नाही फॉर्म भरायचा, धोतर घालणाऱ्याने भरायचा नाही, जाणारा मागच्याने भरायचा नाही, पण गाडी चालविणाऱ्याने फोर व्हीलरवाल्याने भरायचा, असं काही अधिकार आहे का कुणी?
जरांगे पाटील पण फॉर्म भरतील का?
नाही नाही, माझा राजकीय मार्गच नाही. मी आजच नाही 6 महिन्यापासून सांगतो, पण माझ्या मायबापानं निर्णय घेतलाय, समाज माझा मालक आहे, ते निर्णय घेतलाय.
दादा,
एसआयटी मध्ये तुम्ही सांगितलं ना की त्यांच्याच मंत्रीच्या नावा सापडतील, त्यांच्याच मंत्रीचे कोणते मंत्री आहेत, त्यांच्याच मंत्री तुम्हाला फोन केलेले,
नाही आता ते SIT करील ना,
प्रकाश आंबेडकरांनी ऑफर दिली.
तुम्हाला कोणकोणत्या मंत्र्यांनी फोन केला होता?
SIT आल्यावर मी काय बोललो, SIT आली, कोण कोण काय काय बोलले, सगळ्यात आधी त्या SITला माझं ज्यावेळेस सायबर क्राईमकडं नंबर देऊन ते तपासण्या करतील त्यावेळेस सगळ्यात जास्त त्यांच्याच मंत्र्याचे फोन निघतील.
दादा,
प्रकाश आंबेडकरांनी
दादा, जालन्यामधून तुम्हाला वंचित करून उमेदवारी असा प्रस्ताव देण्यात आलेला आहे.
अरे यार थोड़ा सीधा करो सागर, मोबाइल सीधा करो ये बस
प्रकाश आंबेडकर साहेब हे स्पष्ट पहिल्यापासून आमचा सुद्धा समाज त्यांना मानतो, त्याचा अर्थ
हा हाय, तुम्हाला देतो आम्ही बाईट, मी देतो.
तेच कधी बोलले तर मी त्यांच्या बोलण्याचा आदर करतो
काय टेन्शन नाही, देतो मी बाईट.
ते मोबाईल काढे बीच में.
हमेशा, परंतु राजकीय माझा मार्ग नाही. मी आदरपूर्वक त्यांना सांगतो.
खाली धरा.
बूम थोडं खाली घ्या ना, वर काय दिसत नाही, कॅमेरा तर दिसाव.
फक्त की आदर ठेवून त्यांचा राजकीय मार्ग माझा नाही, मराठा आरक्षण माझा
आपण कायम समाजाचं ऐकत आलेला आहात, समाजात
दादा, धनगर आरक्षणाचा विषय आहे.
दादा.
उभे राहणार राहणार का?
एक मिनिट ताई, धनगर आरक्षणाचा दादा, दादा धनगर आरक्षण की धनगर आरक्षण, मराठा आरक्षण, त्याचबरोबरीने मुस्लिम आरक्षणासाठी मी लढा देणार.
नाही, माझा राजकारण मार्ग.
आपल्याला कोणी काही संपर्क केलेला आहे का आणि त्या आरक्षणाबाबत आपली काय भूमिका आहे धनगर आरक्षण?
संपर्क करायची काय गरज आहे? मी सांगतानाच जाहीर सांगितलं होतं त्यांच्याच व्यासपीठावर की ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षणात माझ्यापुढं, तो मार्गी लागला धनगर बांधवला मुस्लिम बांधवला आरक्षण कसं का देत नाही ते मी बघतो आणि मी बघणार सुद्धा.
सर, लोकसभा चुनाव को लेकर आपकी क्या भूमिका है आने वाले लोकसभा चुनाव को लेकर?
काय नक्की पुढची पायरी असेल? हिंदी जमत नाही हो.
दादा दादा दादा,
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीबाबत आपली काय भूमिका आहे?
नाही, आम्ही राजकीय माझा मार्ग नाही. समाजानं जरी
नाही, तरी पण आता तुम्ही सांगितले की मतदानचे पोस्टर लावा, पुढारी येऊ नका म्हणून, हे कुठं ना कुठं लोकसभेला निगडीत आहे, म्हणून लोकसभेला तुमची काय भूमिका आहे?
नाही, मतदानाचे नाहीत पोस्टर, ते मतदानाचे पोस्टर नाही, ते ज्यावेळेस उभा राहणार आहेत त्यावेळेस आमच्या दारात येणार आहेत. आज आमचे बोर्ड रस्त्यावरचे काढायला लागलेत, आमचे गुन्हे ठोकायला लागलेत आमच्यावरती, म्हणून आम्ही सांगितलं की आमच्या दाराला आम्ही चिटकणार आहे, ते तुम्ही यायचं नाही.
पाटील सर, हा पॅटर्न पाटील सर, लोकसभेसाठी जर उमेदवार उभा करण्याचा जर पॅटर्न सुरू झाला,
प्रत्येक गावात गावबंदी करणार का नाही त्यांना?
गावबंदीचा काय संबंध आहे? आमच्या दाराला लावायला होतो आम्ही, आमच्या दारापुढे यायचं नाही, उभा राहायचं नाही, दार वाजवायचं नाही.
पाटील पाटील
तुमच्या
आता सोलापुरात
सगळं केल्यामुळे काय नेमकं होईल असं वाटतंय आपल्याला?
हाताला अजूनही सलाईनचं बेलको आहे.
कारण
समाज म्हणते आता उपोषण करायचं नाही, तर जरांगे पाटील याच्यापुढे उपोषण बंद करून समाज ज्या मार्गाने चालेल त्या मार्गावर आता
अरे बूम खाली घ्या, खाली घ्या की बूम दिसू दे.
तुम्ही वर घेताय
हो, ज्याला मिळलं नाही त्यांनी मला मागा, मी देतो.
अरे मी नाही घेत आहे, मागचे बूम वर चालले.
निघालो म्हणल्यावर समाजाचं तर ऐकणारच आहे. परंतु जरी हे उपोषण करतो मी, समाज शांत राहावा म्हणून
अरे रे रे रे,
आता पकडायचं तसं तर मी काय करू?
करतो, संयम राहायला पाहिजे, अशांत राज्यात नाही राहिलं
त्यांना लागलं ना ते ओरडतात
हां हां
पाहिजे.
माहितीये का, बोलून देते ते.
जरी गृहमंत्र्याला वाटत असलं हे राज्य बेचिराख व्हावं, माझी इच्छा नाही व्हावं, कारण त्या दिवशी बेचिराख करण्याचाच उद्देश त्यांचा होता. ज्यावेळेस आंतरवाली येऊन आम्ही मुंबईकडे सागर बंगल्यावर निघालो होतो त्यावेळेस त्यांना त्या दिवशी दंगल घडून आणायची होती, कारण त्या दिवशी जर चकमक झाली असती तर पूर्ण राज्य पेटलं असतं.
मग हे ऐका ना म्हणल्यावर असं काय.
मला त्या दिवशी बेचिराख होऊ द्यायचं नव्हतं म्हणून मी वापस गेलो. त्यांचं स्वप्न मी कधीच साकार नाही होऊ देणार, म्हणून आमरण उपोषण करायची माझ्यावरती वेळ येईल. याचा अर्थ असा नाही की मी समाजाचा शब्द डावलतो.
दादा तुम्ही मगाशी एक मिनिट, दादा तुम्ही मगाशी एक दादा एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही मगाशी एक म्हणलात की आजची ही बैठक बघून आता यापुढे महाराष्ट्रामध्ये विराट सभा सुरू होणार आहेत.
तो हे सगळं आव्हान केल्यानंतर नेमकं काय होईल असं वाटतंय? कारण एवढ्या
नक्की काय कशा पद्धतीने नियोजन उद्यापासूनच असेल?
यांनी जर असंच दडपशाही सुरू ठेवली, गुन्हे दाखल कर, आम्ही सगळ्या सोयरीस देत नाही, 10% घ्या, तुमच्यावरती लादू, आमच्या मराठ्यांचं वाटोळ जर करायला निघाले
खाली बूम खाली.
पुढारी पुढारी
तर ना विलाजानं आंतरवालीसारखं आम्हाला आणखीन 700-800 एकरमध्ये पुन्हा एकदा मराठ्यांना एकत्र येऊन आता जगाला दाखवा लागेल 6 कोटी मराठी इथं आहेत आणि आता दे, नाही तर तो असं साप राजकीय करिअर.
जेलमध्ये देखील आम्ही आंदोलन करायची भूमिका आता घेतली. काय वाटतं नेमकं हे सरकार आपल्याला अटक करण्याच्या संदर्भातली काय?
आता यांच्या हातात सत्ता आली, यांना जर मला लोकशाहीनं राहू द्यायचं नसेल, खोटे नाटे अहवाल बनवून मला जेलमध्ये टाकायचं असेल तर मला जेलमध्येच आंदोलन करावं लागेल, पण जातीसाठी मी हटणार नाही.
अरे वसीम भाई,
मी मेलो बी तरी आरक्षण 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 हेच म्हणत राहणार. आणि पोराच्या डोक्यावर आरक्षण ओबीसीतून घेऊनच गुलाल टाकणार.
तर तुमचा उत्तराधिकारी तुम्ही तयार केला का नाही?
दादा
तुम्ही मेलो म्हणता किंवा जेलमध्ये गेला म्हणता, तर तुमचा उत्तराधिकारी तुम्ही कोणता? तुमच्यासारखा दुसरा मनोज जरांगे नेतृत्व करणार जसं आज तुमचं सगळं.
हे कोण आहेत? मी प्रत्येकात मनोज जरांगे.
दादा एक शेवटचा प्रश्न दादा.
मनोज भैया तुम आगे बढ़ो.
माऊली दादा, एक मिनिट. माऊली, माऊली दादा, माऊली दादा,
मनोज दादा के.
दादा, आतापर्यंत तुमच्या आंदोलनाच्या आता
एक हा पांडुरंग सर.
भूमिका नेमकी कशी असणार? आचारसंहिता, आता आचारसंहिता 2 दिवसातच लागू शकेल, मग त्यावेळेस आपली भूमिका काय असणार?
आचारसंहितेमध्ये भूमिका.
आणि तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा मराठा बांधवांना सांगितलं का गावबंदीच्या संदर्भातला हा आदेश कायमच राहील?
नाही, आता गावामध्ये कुठे आहे? नाहीच आहे. आम्ही आमच्या घराला लावायला आम्हाला अधिकार आहे, आमच्या दाराला, आमच्या गाडीला, आमच्या मोटरसायकल लावायला आम्हाला अधिकार आहे. त्यांनी फक्त त्यांच्या हातात गृहमंत्री पद आहे म्हणून त्याचा गैरवापर करून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लागलेत. बोर्डाचे साखळी उपोषणाला बसलेल्या जुन्या लोकांवरती 6-6 महिने, 4 महिन्यापूर्वी झालेल्या रास्ता रोकोचे गुन्हे आत्ता आहेत. त्या दिवशी माननीय न्यायालयाने सांगितलं 24 तारखेला, 24 तारखेच्या निर्णयात 24 तारखेचे रास्ता रोको शांततेत करा. पुऱ्या राज्यात शांततेत झालेले. दुसऱ्या दिवशी सकाळी गृहमंत्र्याच्या आदेशानं गुन्हे दाखल झाले आहेत महाराष्ट्रात. म्हणून ही सगळी चौताळा चौतळी झाली.
किती जवळ बाबा तुमचा.
तुम्ही जाणून बुजून मराठ्यांना दहशतीखाली आणायला लागले, दडपशाही करायला लागले, म्हणून आम्ही दुसरं अस्त्र टाकलं. हे लोकशाही प्रमाण आहे, कोण कोणाच्या मागे आहे? आणि राजकीय चोपडा साफ करायला मराठ्यांना वेळ लागणार नाही.
देतो मी तुम्हाला देतो.
ढकलू नका राव, काही फायदा नाहीये. जायचं आता, जाऊ द्या ना. ढकलू नका, जायचंय, जाऊ द्या.